जे गार्ड वाकलंय त्याला थोडंसं गरम करून सरळ करावं लागेल असं ते गॅरेजवाले बोललं आहे. कसं रे, कसं रोहित, कशी व्हायची व्लॉगिंग? बाबू ताईचं इंडिकेटर आहे पण वळणार का नाही शक्यता कमी आहे, कारण ती मी बघायच्या आधीपासून चालू होतं ना. टा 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 टा. तिला पळवायला भीतीच वाटते, पण कालपासून स्लिप झाली होतो मी. थोडंसं जरी ब्रेक केलं ना लगेच रस्ता सोडते. इंजिन धड पाठीमागं नाही नीट आणि धड समोर पण नाही. याच्यापेक्षा आपली R15 कधीही परवडली, कधी कधी. पण ब्रेक म्हणलं की लगेच क्रॅश होणार. बेंड नाही, बेंड नाही, हो पेंट तुटेल.
पेंट पेंट जाण्याची शक्यता आहे, पण असं ओढलं तर तुटण्याची शक्यता आहे.
नाही नाही तुटणार, एकदम हळूहळू कधी त्याला सरळ केलं तर एखाद्या वेळेस. पण तुटल्यापेक्षा पेंट गेलेला परवडेल आपल्या. एवढं मध्ये नाही भाऊजी, ते आहे आहे भरपूर मध्ये. मैं भी राइट का इंडिकेटर देख के लेफ्ट आ गया क्या? <laughs> मोठ्या मोठ्या शहरांमध्ये लहान लहान गोष्टी होत राहतात. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, कपल गोल्स असतात, पण आता मी एक गोल कपल पाहिलं, एवढे ते गोल होते दोघं. इथल्या लोकांना शिस्त आहे राव, ते रस्त्याच्या खाली चालतात. हिचं मला फक्त मागचंच ब्रेक वापरायचं एवढं माझ्या माइंडमध्ये कंटिन्युअसली असतं. आता आपण चाललोय सावंतवाडीला भाऊजीसोबत. ही बाईक पण आपण घेऊन चाललोय तिच्या ओनरला देण्यासाठी किंवा मग तिच्या ओनरला दाखवण्यासाठी की असा असा क्रॅश झालाय. भाऊजी काल फर्स्ट टाइम पडलो मी, फर्स्ट टाइम पडलो काल.
चल झूठा.
माझी बाईक असते किंवा ही असते ना तर इझिली कंट्रोल झाली असते.
आपल्या इथे जागा मोठी आहे आणि त्याच्यामध्ये डिस्टन्स जास्त आहे.
खूप डिस्टन्स आहे, समोरचं ब्रेकच्या लायकच नाही ते. ओ मितवा ओ मितवा तू संग है तो क्या डर है रे. ओ भाई ब्लूटूथ चालूच होतं, जसं की मी हेल्मेटचं ब्लूटूथ ऑन केलं लगेच कनेक्ट झालं ते मोबाईल सोबत. आई मागे सारखं आधीच आमच्या गाडीला ब्रेक येत नाही, ब्रेक आलं तर आम्हीच पडतो. <laughs> कालपासून हा हेच गोष्ट आठवती मला या गाडीवर बसलं की. रेती चालली वाटतं याच्यामध्ये. मागे थांबा, मागे थांबा. त्या ट्रकमधनं पाणी पडत होतं म्हणून म्हटलं मागे थांबा.
ते वाळू आहे ना, ती लागते जोरात.
हा
याला झाकायला पाहिजे काय, या लोकांना किती फाईन केलं तर याची आदत जात नाही.
काल ते समुद्राचं पाणी गेलं होतं ना, तर ते रस्त्याने कंटिन्युअसली माझ्या डोळ्यात चाललं होतं मीठ. मग मी एक बिसलरी घेतली आणि पूर्ण चेहरा धुवून काढला. गोड पाणी लावलं मग गोड. बिसलरी हा ब्रँड आहे, तसं भरपूर गोष्टी आहे, टूथपेस्ट आहे, डालडा सुद्धा हा ब्रँड होता एका काळी, त्याला आपण वनस्पती घी म्हणायला पाहिजे, डालडा म्हणतो, त्याच्या ब्रँडच्या नावाने ते प्रोडक्ट आपण ओळखतो. तसंच पार्लेजीचं पण आहे, गावाकडे पार्ला पुडा म्हणतात, त्यामुळे असा विषय होतो, आपण त्याला बिस्किट पुडा नाही म्हणत ना, ब्रँडच तेवढा फेमस आहे. मोटो ब्लॉगर म्हणजे रोहित कदम.
भाऊजींकडे बुलेट आहे, त्यामुळं भाऊजी चालताय 60च्या स्पीडने आणि मी पण त्यांच्यासोबत ही खतरो की खिलाडी बाईक घेऊन 60ने चाललोय. पण सडनली जर का काही मदत आलं तर त्यांची गाडी ब्रेक होणार आणि माझी गाडी क्रॅश होणार. <laughs> असले लोक असतात जे अचानक मदत येतात. आई पहिला संस्कार, आई पहिला उपचार. आईला फोन नाही केला ना, आईला टोमने मारते मग, पण केला तरी टोमने मारते. <laughs> आई म्हणते मला कुठं फोन करतो तू, म्हणलं ऐक रात्रीच तर केला होता. म्हणे हा हा केला होता, मला आठवत नाही म्हणे, मी विसरले म्हणे. तर मी व्हिडिओ अपलोड करणार, आईला पण माहीत होणार, कारण आई मोटो ब्लॉग बघते, माझे मोटो ब्लॉग्स बघते आई. लगेच मला फोन येणार, मला म्हणणार की तू वापस येऊन जा, तिकडे काही नाही आहे. बंगलो बंगलो रे बंगलो रे बंगलो रे, दर्या किनारे एक बंगलो रे, थई ग थई थई गो थई, तुझी माझी जोडी जमली रे. काल मी असं इथे एकदम असं एक्साइट झालो होतो गोवा नाव बघून, Goa Goa I am coming. <laughs> नंतर असा विषय झाला, असा क्रॅश झाला ना, सगळा एक्साइटमेंटच संपलं डायरेक्ट, शब्दच फुटायले नाही मला. तरी मी असं आतून बळच स्वतःला ढकलत होतो, बोल रोहित काहीतरी बोल, बिचारे बघणारे बोर होतील, त्यांचं एंटरटेनमेंट करणं आपला धर्म आहे. <laughs> एवढं मोठं चॅनल उघडून आपण बसलोय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, जर का व्लॉग असेल आणि त्याला जर का 1 मिलियन व्ह्यूज असतील तर एखाद्या क्रिएटरला मिळतात 1 मिलियन म्हणजे 10 लाख व्ह्यूज, हां, तर एखाद्या क्रिएटरला मिळतात साधारणतः 20 ते 30 हजार रुपये. शॉर्ट व्हिडिओ असेल याच्याशी रिलेटेड, एंटरटेनमेंटशी रिलेटेड, मनोरंजनशी निगडीत, तर त्यावर तुम्हाला मिळतात 800 रुपये. नाही, 1 मिलियन व्ह्यूचे 800 रुपये नाही मिळत, 1 मिलियन व्ह्यूचे मिळतात 600 रुपये. किती कमी पैसा यूट्यूब आपल्याला देतं. कमी नाही हो, कमी नाही पाहिजे, पण देतं, याला महत्त्व आहे. बेरोजगार को रोजगार दे रहा है वो. तुमच्या आशीर्वादाने, माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने, गणपती बाप्पाच्या कृपेने 21 आतापर्यंत मी म्हणजे हेच असतो ना, आतापर्यंत बेरोजगारच राहिलो असतो जर का यूट्यूब नसतं, म्हणजे सोशल मीडियासारखा एक प्लॅटफॉर्म नसतं तर. कारण माझं एज्युकेशनच चालू आहे अजून तरी. जायचं आहे का भाऊजी समोर? आवाज कसा जाईन बरं, मी इथूनच ओरडतोय हेल्मेट मधल्यामध्ये कंटिन्युअसली मला बघताय आरशामध्ये. ही गाडी असल्यामुळे त्यांनाही थोडासा धाक आहे. त्या गाडीमध्ये काही वाईट नाही आहे, बस मला ती चालवता येत नाही, तिला थोडंसं सांभाळून चालवावं लागतं. आपल्या गाड्यांसारखं तिला माझ्या R15 सारखं किंवा त्या बुलेटसारखं तिला मी रपारप रपारप ओढू नाही शकत. आज मी एकदम एक पावर झोप घेतली आहे, त्याचा परिणाम तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत असेल. मी कंटिन्युअसली बडबड करतोय कधीपासून. तसं गाडी चालवायला मी हुशार आहे, त्यांनाही माहिती आहे. हो भाई, कसलं वातावरण आहे हे. काय इकडून चर्च आहे की शाळा? मस्त मस्त.
सनसेट झालाय.
मी चावी इकडे बघतोय तिला.
दिखा भाई तुझे मैं फोन लगाने वाला था. फोन लावत होतो मी तुम्हाला, तेवढ्यातच समोर ना गेला.
मित्रांनो, गाडीचे ओनर आलेले आणि त्यांचं रिॲक्शन आपण घेऊया.
काय कशी वाटते चालवायला?
खतरनाक एकदम,
होय ना, मजा आली ना 2 दिवस फिरून?
मजा आली.
मग झालं बस, बाकी काय नाही.
त्या गाडीची खोलून मारली मी.
म्हणजे
हायवावाला अचानक मध्ये आला, मी ब्रेक केलं तर समोरचं टायर स्लिप झालं.
हे फक्त मदत गेलं त्याच्यावर ते करू लागलो मी आता.
ते जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे,
ते मला वेळ लागेल. मी म्हटलं मला सावंतवाडीला जायला वेळ लागते ते वेळ.
जाऊ दे, ते होतं सर्व.
और भाई कैसा है?
ते ह्याच्यातनं हे झालं, हे बघा इथनं फिरलंय, ते
म्हणजे
हा,
ठोकावं लागणार. हे बेंड नाही झालंय,
नाही नाही, ठोकू नका, ठोकू नका. ठोकले खराब होते. त्याला फक्त काढावं लागते. गरम केलं ना,
काढून हे सरळ केलं पाहिजे.
गरम केलं की ते लगेच होणार.
त्यांची गाडी पडली माझ्याकडून.
लागलं नाही ना काय?
नाही नाही, रायडिंग जॅकेट होतं ना, त्यावरच लँड झालो मी.
नक्कीच मस्त.
एकदम गाडी स्लो होती.
कुठे हे
तुमच्यापासून काहीतरी 2 किलोमीटर गेलो असेल मी, 2-3 किलोमीटर.
पत्रादेवीच्या पुढे
जातानाच?
हो ना, हायवावाला आहे ना, अशी एक फॅक्टरी का काहीतरी होतं, तिथून डायरेक्ट बाहेर निघला, आडवा आला तो मला सरळ.
तिथं
आणि त्याच्या 200 मीटर आधी मी कॅमेरा बंद केला. मग नंतर उठलो मी बाईक उचलायसाठी, तेव्हा कॅमेरा ऑन केला तर त्याचा नंबर वगैरे दिसला होता.
आहे आपल्याकडे, आपल्या लिस्टमधलंच आहे कुडाळच्या.
होय काय?
हां, येऊ दे त्याला. कुडाळमध्ये आलं की येऊ. आपली
चेकपोस्टच्या अलीकडेच 3-4 किलोमीटर.
मला सनसेटच्या आधी आणायचं होतं, थोडक्यात गेलं आमचं सनसेट.
बांधा बांधायचं लवकर निघायचं.
सनसेटच्या आधी यायचं होतं, पण तरी पण इम्पॅक्ट आहे ना सनसेटचा, थोडासा थोडासा इम्पॅक्ट आहे वरतून सनसेटचा.
हे ह्याच्यामध्ये
की कस्तो रामलो आछो, म्हणजे किती भारी, नेपाळी भाषेत असं बोलतात. पाखरू कसं आभाळ पांघराया लागलं. ही स्कूटी काल मी त्या दादांना दिली होती आणि ती ॲव्हेंजर घेऊन मी गोवाला गेलो होतो. जाता वेळेस एक ट्रकमध्ये आल्यामुळं अचानक मला ब्रेक करावं, सडन ब्रेकिंग करावं लागली आणि गाडी स्लिप झाली, तर पडलो मी. And this is the Bullet जो की परसों हम मालवण को लेके गए थे. मालवणचा ब्लॉग तुम्ही बघितला नसाल तर बघावा, एवढीच माझी इच्छा आहे. त्याचा भाग दुसरा पण येणार आहे लवकरच, किंवा मग आलेला असेल तर तुम्ही चॅनलवर चेक करू शकता. कदाचित ह्या व्हिडिओच्या आधी आला असेल किंवा नंतर. ते एडिटिंगमध्ये थोडंसं अपलोडमध्ये मागे पुढे होऊ शकतं, कारण सध्या कोकण एक्सप्लोअर करणं चाललं आहे, तर कोकणातला कुठला भाग कधी दाखवावं मीच कन्फ्यूज आहे. यामाहाचे इंजन खूप रिलायबल आहे.
यामाहाचं इंजिन बरोबर आहे.
<laughs> ये इसे बोलते मॅगझिन, ये गई अंदर आणि आपण चला. बाबा, अचानक तिच्यावरून हिच्यावर बसल्यावर असं वाटतंय.
एखाद्या पहाडावर बसलोय मी घोड्यावर. टाकू की नको गाडी, समजायला मार्ग नाही. गळ्याला काय झालं?
डायलिसिस.
डायलिसिस.
शॉक लागलेला त्याला, शॉक लागून किडण्या खराब झाल्या.
हां, इलेक्ट्रिक शॉक,
इलेक्ट्रिक शॉक.
त्यामध्ये पण किडनी डॅमेज होते का?
ड्राय होतं ना सगळे ऑर्गन आतून, छोटे छोटे ऑर्गन आहेत ना ते सगळे ड्राय होतात.
अच्छा, एवढा एवढा तीव्र लागला होता. कधी झालं दादा हे?
गणपतीच्या आधी म्हणजे सप्टेंबर.
अरे बापरे. ॲज अ मेडिकल स्टुडंट मला पण माहीत नव्हती ही गोष्ट.
हा,
मेडिकल स्टुडंट असून ही गोष्ट माहीत नव्हती म्हटलं.
शॉक लागल्यानंतर ऑर्गन ड्राय होतात हे मेडिकल स्टुडंट असून माहीत नाही म्हणतात.
<laughs>
नया स्टुडंट है वो.
नया स्टुडंट हूँ मैं, नया है वह. कस्तो राम्रो छु.